नमस्कार मित्रांनो, तुम्ही आता ऐकायला सुरुवात केलेला आहात Firati Gosht. तर मित्रांनो, या वेळेला कुणा दुसऱ्याची गोष्ट न घेता आपण स्वतःचीच गोष्ट घेऊयात की मित्रांनो, तुम्ही आठवड्याचे किती तास काम करता आणि किती तास काम केलं पाहिजे आणि त्याचबरोबर किती दिवस सुट्ट्या घेतल्या पाहिजेत आणि सुट्ट्याच्या दिवशी तुम्ही काय केलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे, या गोष्टीचा जो अभ्यास केला जातो तो अभ्यास फक्त वेगवेगळ्या मोठमोठ्या कंपन्यांचे जे CEOs आहेत, म्हणजे अध्यक्ष जे आहेत, तेच निर्णय घेताना दिसत आहेत. आता मागच्या वेळेला आपले इन्फोसिसचे नारायण मूर्ती, हा तेच सुधामूर्ती यांचे मिस्टर, सुधामूर्ती जे आहेत त्यांचे मिस्टर, यांनी एक वक्तव्य केलं होतं की आपल्या देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येक माणसानं आठवड्याचे 70 तास काम केलेच पाहिजेत, सुट्टी कशाला हवी आहे, असं त्यांचं वक्तव्य होतं. आणि त्या वक्तव्याच्या पुढे जाऊन आता सुब्रमण्यम जे लार्सन अँड टुब्रो या कंपनीचे जे अध्यक्ष आहेत सुब्रमण्यम, यांनी नवीन वक्तव्य केलेलं आहे. त्यांच्या मते प्रत्येक माणसानं आठवड्याचे किमान 90 तास काम केलं पाहिजे. आता ते 90 तास काम करतात असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि नारायण मूर्ती सुद्धा संडेला पण काम करतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जगाच्या पाठीवर जे विकसित देश आहेत, जे सगळ्यात पुढे गेलेले जे देश आहेत, जसं जपान, जर्मनीसारखे देश आहेत, ते 4 दिवसाचा आठवडा करण्याकडे त्यांचा कल आहे. म्हणजे लोकांच्या मानसिक आरोग्याकडे ते लक्ष देत आहेत आणि लक्ष देण्यासाठी त्यांनी निर्णय घेतलेला आहे की 4 दिवसाचा आठवडा केला पाहिजे. जपानने तर विशेष करून केलेला आहे आणि US असतील, UK असतील, या प्रगतिशील आणि प्रगत देशांमध्ये त्यांचं म्हणणं आहे की कामाची इफिशियन्सी, ज्याला म्हणतो आपण कामाची गुणवत्ता वाढवण्यासाठी लोकांना, म्हणजे आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांना किमान 2 दिवसाचा आराम आवश्यक आहे आणि जर त्यांना आराम दिला नाही तर त्यांच्या कामाची पातळी घसरते आणि दर्जेदार काम होत नाही, असं US UKचे सायंटिस्ट सुद्धा म्हणतात आणि तिथले जे CEOs आहेत ते सुद्धा या मतावर ठाम आहेत. पण आपल्या भारतीय CEOजला काय हुक्की भरली आहे काय माहितीच नाही. त्यांच्या मते आठवड्याचे 70 तास तुम्ही काम केलेच पाहिजेत, म्हणजे एकही दिवस सुट्टी न घेता तुम्ही काम केलं पाहिजेत. आता त्याच्या पुढे हे लार्सन अँड टुब्रो चे जे CEO अध्यक्ष आहेत सुब्रमण्यम, यांच्यामध्ये तर तुम्ही संडेला सुद्धा काम कराच, पण 90 तास तुम्ही आठवड्याचे काम केलंच पाहिजे. म्हणजे जगायचं काय, उंदरासारखं जगायचं, पळायचं पळायचं आणि मरून जायचं, याच्या व्यतिरिक्त त्यांना दुसरं काहीच नाही. आता ह्यांची नावं झालेली आहेत, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण यांना मेंटल हेल्थचे इश्यू येत नाही आहेत, कारण हे कमवते आहेत, कारण त्यांनी कामगार कामाला लावलेले आहेत. आता सर्वात महत्त्वाचं मला त्यांना हे विचारायचं आहे की तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकता का? नारायण मूर्ती आणि ते सुब्रमण्यम, तुम्ही ट्रॅफिकमध्ये कधी अडकला आहात का? कारण तुमच्या ऑफिसमध्ये वेळेवर येऊन पंच करण्यासाठी, म्हणजे तुमची जी बायोमेट्रिक मशीन आहे तिथं पंच करण्यासाठी हा मध्यमवर्गीय जीव सकाळी लवकर उठतो. 9चं ऑफिस असेल तर 7ला घरातून निघतो, कारण ट्रॅफिकमध्ये अडकायला नको आणि तुमचं बायोमेट्रिक लवकर मिस होऊ नये, आणि मिस झालं तर तुम्ही हाफ डे लावता किंवा पूर्ण दिवसाची पगार कापता, अशा काही कंपन्यांच्या पॉलिसी आहेत.
त्यासाठी 2 तास आधी तो ऑफिसला येतो, म्हणजे किमान घरातून 2 तास आधी निघतो, म्हणजेच 7 वाजता निघतो आणि 9 वाजेपर्यंत पोहोचतो. इथं त्याचे 2 तास गेले. त्याच्यानंतरनं ऑफिसचं 9 ते 5 हे ऑफिस टाइम तो फॉलो करतो, म्हणजे 8 तास तिथे देतो आणि त्याच्यानंतर तो घराकडे निघतो. घराकडे निघाल्यावर ऑफिसचा टाइम बहुतेक करून सर्वच कंपन्यांचा एकाच वेळी असतो आणि त्यावेळेला ऑफिस टाइममुळे ट्रॅफिक जॅम होतो आणि त्यामध्ये त्याचे 2 तास जातात. 1.5 ते 2 तास आरामात जातात. पुणे बँगलोर सारख्या शहरामध्ये तर जातातच जातात आणि मुंबईसारख्या शहरामध्ये जर बघायचं गेलं तर धक्के खात धक्के खात लोकलची गाडी पकडावी लागते आणि त्या लोकलमध्ये ॲडजस्ट होऊन हात वर करून एक बॅग इथं धरून तुमच्या फाईल धरून असं त्याला प्रवास करावा लागतो आणि ते अंग दुखणं वेगळंच आहे. हे या लोकांच्या नशिबात आलेलंच नाहीये किंवा येणार सुद्धा नाहीये, कारण मध्यमवर्गीय लोकांना पगारीवरच जगावं लागतं. त्यांचे EMIचे हप्ते वगैरे या सगळ्या गोष्टी घेऊन डोक्यामध्ये ते जगत असतात. आणि अशामध्ये यांचं म्हणणं काय की देशाची प्रगती जर करायचं असेल तर 70 तास काम केलं पाहिजे, 90 तास काम केलं पाहिजे. मग त्यांच्या मानसिक आरोग्याचं काय? माणूस हा मशीन नाहीये ह्या लोकांना कळत नाहीये किंवा ह्यांना कळून घ्यायचं नाहीये किंवा त्यांना समजूनच घ्यायचं नाही की माणूस हा एक जीव आहे, त्याला त्याचं अंग दुखतं, त्याला एक रेस्टची गरज आहे, त्याच्या मेंदूला जरा आरामाची गरज असते. या लोकांना या गोष्टी कन्सिडर करायच्याच नाहीयेत. आणि त्यापेक्षा यांचं म्हणणं, यांचं कल काय की काम केलं पाहिजे, देशाची प्रगती होते. अरे देशाची प्रगती कुठं होते? तुमची प्रगती व्हायला लागली ते सांगत नाहीये. कारण इन्फोसिस ही आपल्या भारतातली सगळ्यात मोठी दुसरी कंपनी आहे IT क्षेत्रातील आणि त्या IT क्षेत्रातल्या कंपनीचा पगार 2011 साली जे फ्रेशर्स होते त्यांचा, म्हणजे फ्रेशर्स लोकांचा पहिला पगार जो आहे तो ॲन्युअल पॅकेज जर पाहायला गेला तर 3 लाखाचा होता. आता 2025 आले, आता 25 मध्ये सुद्धा त्यांच्या कंपनीत जर तुम्हाला फ्रेशर म्हणून जॉब लागला तर तुमची फ्रेशर म्हणून सॅलरी 3 लाखच आहे. मग तुमच्या त्या पगारीमध्ये इन्क्रीमेंट कुठे झालं? तुम्ही 14-15 वर्षामध्ये तुमच्या पगारीचे रेट बदललेले नाही आहेत आणि लोकांकडून अपेक्षा करताय की त्यांनी 70 तास काम करावेत, 90 तास काम करावेत. आणि टॅक्स वाचवण्यासाठी तर तुमच्याकडे पळवाटा आहेतच ॲज अ बिझनेसमॅन म्हणून. या मध्यमवर्गीय माणसाला टॅक्स वाचवण्यासाठी काय पर्याय आहेत? एक तर तुमच्या पगारीमधूनच त्यांचा टॅक्स कापला जातोय. तुमची काय ग्रॅज्युटी जे आहे ते 5 वर्षानंतर मिळते, ते ग्रॅज्युटीचा पैसा तुम्ही लुबाडताच त्यांचा. म्हणजे 5 वर्ष कोणता माणूस तुमच्या अंडर काम करून त्रास सहन करू शकत नाहीये. त्यामुळे तो माणूस दबून दबून नको आता कंटाळलो मी, 5 वर्ष माझ्याकडनं काय होणार नाही, ग्रॅज्युटी जाऊ दे, मी जॉब सोडतो, या निर्णयावर येतो आणि तो जॉब सोडतो. ग्रॅज्युटीचा पैसा कंपनीच खाते. इन्शुरन्सच्या नावाखाली तुम्ही बल्कमध्ये घेता आणि त्याच्यामध्ये पैसा वाचवता.
ह्यांना कसं कळत नाहीये की माणसाचं आरोग्य किती महत्त्वाचं आहे, आरोग्यासाठी आराम महत्त्वाचा आहे आणि आराम त्याच वेळेला मिळतो ज्या वेळेला सुट्टी मिळते आणि त्या वेळेमध्येच तो माणूस एकदम सुखानं जातो. आता हे सुब्रमण्यम जे आहे या माणसाचं तर जरा वेगळाच हाईट चालू आहे. त्याचं म्हणणं काय आहे की सुट्टीच्या दिवशी म्हणजे जर रविवारी तुम्ही बायकोचं तोंड किती वेळ बघता किंवा तुमची बायको तुमचा चेहरा किती वेळ बघत बसते. अरे काय करायचं आहे तुला, त्याची बायको दिवसभर बघू किंवा एक तास बघू, पण त्याला आराम मिळतोय तो रविवारचा दिवसच आहे आणि त्या रविवारच्या दिवसामध्येच तो थोडंसं जगून घेतो, माणसासारखं राहून बघतो. पण ह्या लोकांना त्याचं काही देणं घेणं नाहीये. सुब्रमण्यम असो किंवा इन्फोसिसचा जो नारायण मूर्ती असो, आपण मध्यमवर्गीय जे लोक आहोत, जे पगारीवर जगतो, दुसऱ्यांच्या हाताखाली नोकरी करतो, एक नोकर म्हणूनच काम करतो, नोकरच समजा तुम्ही स्वतःला, ह्या लोकांना काही देणं घेणं नाहीये तुमच्याशी. त्यांना त्यांची कंपनी ग्रो करणं आहे. 70-80व्या वर्षी ते पोहोचलेले आहेत, 80 वर्षाचे झालेले आहेत, तरी सुद्धा त्यांना बेसिक ह्युमन नीड कळालेली नाहीये. आराम का गरजेचा असतो हे त्यांना कळालेलं नाहीये. ही गोष्ट त्यांना समजावून सांगणं आता डोक्याच्या बाहेरचा विषय आहे असं मला वाटतंय. आणि इथं आपल्या या गोष्टीला थांबवूयात. तुम्हाला काय वाटतंय, 70 तास काम केलं पाहिजे, 90 तास काम केलं पाहिजे का, किंवा रविवारच्या दिवशी काम केलं पाहिजे का? आता बेसिक एक गणित तुमच्या समोर मांडतो. जर एखादा माणूस रोज सकाळचा 1 तास आणि संध्याकाळचा 1 तास जर ट्रॅफिकमध्ये घालवत असेल तर त्याचे दिवसाचे 2 तास जातात. आणि महिन्याचं जर कॅल्क्युलेशन काढलं किंवा 22 दिवसाचं काढूया, शनिवार रविवार 2 दिवसाच्या सुट्ट्या असे आपण गृहीत धरूयात, तर 44 तास त्याचे वाया जातात. म्हणजे ट्रॅफिकमध्ये तो असा गाडी घेऊन उभा राहिलेला असतो 44 तास, म्हणजेच महिन्याचे किमान जवळजवळ 2 दिवस तो असे वाया घालवतो. आणि वर्षाचे जर काढला तर 1 महिना तो ट्रॅफिकमध्ये वाया घालवतोय तो, म्हणजे त्याच्या वर्षातील 12 महिन्यापैकी 1 महिना तो ट्रॅफिकमध्ये आहे. हे नारायण मूर्तींना आणि सुब्रमण्यमला समजणार नाहीये, कारण हा विषय त्यांच्या डोक्याच्या बाहेरचा आहे. त्यांना फक्त त्यांच्या कंपनीची प्रगती पाहिजे, देशाच्या नावाखाली त्यांना कंपनीची प्रगती करून घ्यायची आहे. देश हा त्यांच्यासाठी दुय्यमच आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुमचे सजेशन सुद्धा कमेंट्समध्ये टाका. आणि आपण चुकून त्यांच्यापर्यंत पोहोचलो तर बघूयात काय निर्णय घेतात, त्यांना पटतंय का नाही, फ्रस्ट्रेशन काय असतं ते त्यांना सुद्धा समजलं पाहिजे लोकांचं.